Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गेल्या 3 महिन्यांपासून खडकवासल्यातील चार अंगणवाड्या अंधारात आहेत. थकबाकी बिल न भरल्यामुळे एमएसईबीने या अंगणवाड्यांचे मीटर काढून दिले असून मुलांना अंधारात शिक्षण घेण्याची वेळ आलेली आहे. पूर्वी ग्रामपंचायतीकडून ही बिलं भरली जात होती. मात्र 4 वर्षापूर्वी गावे महापालिकेत गेल्यानंतर शिक्षण विभागाकडून अंगणवाड्यांकडे अक्षरशः दुर्लक्ष झाले. महिला व बालकल्याण विभागाकडे यापूर्वी या अंगणवाड्यांचा कारभार होता. एमएसईबीचे अधिकारी म्हणतात, बिल भरल्याशिवाय मीटर बसवू शकत नाही. परंतु या व्यवस्थेमध्ये भरडला जातोय तो गोरगरीब वर्ग. मुलांचे शिक्षण आणि भवितव्य अंधारात जात असल्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. 30-35 हजाराच्या थकबाकीमुळे मुलांचे हक्काचे शिक्षण थांबले आहे. या संदर्भात विजय मते, मनसे खडकवासला मतदारसंघ व अनिल मते, भाजपा उपजिल्हाध्यक्ष यांनी याविषयी गंभीर दखल घेतली असून तातडीने मीटर बसवावे, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
गेल्या 4 महिन्यापासून एमएसईबीने खडकवासला येथील अंगणवाड्यांचे मीटर काढून नेलेले आहेत. या ठिकाणी गोरगरीब लोक त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी पाठवत असतात. अशावेळी त्यांना अक्षरशः अंधारामध्ये त्यांचे शिक्षणाचे धडे गिरवावे लागत आहेत. या अगोदर ग्रामपंचायत या अंगणवाड्यांचे बिल भरत होती, परंतु 5 वर्षापूर्वी महापालिकेमध्ये गावं गेल्यापासून महापालिकेने अक्षरशः अंगणवाड्यांकडे दुर्लक्ष केलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये या मुलांचे शिक्षणाचे अक्षरशः हाल होत आहेत. त्यांना लवकरात लवकर लाईट या ठिकाणी व्यवस्था करून द्यावी, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करतो. जर त्यांनी तसे केले नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू व या प्रश्नाला नक्की वाचा फोडू. जर त्यांनी या विषयाकडे गांभीर्याने पाहिले नाही तर निश्चितच लोकांचा उद्रेक होईल आणि या जे काही परिस्थिती आहे जी उद्भवणारी, याला प्रशासनच जबाबदार असेल. आज स्वतंत्र भारतामध्ये जर मुलांना शिक्षण घेण्यासाठी साधी लाईटची व्यवस्था जर सरकार उपलब्ध करून देऊ शकत नसेल आणि त्याची वेळेवरती जर बिले अदा केली जात नसतील तर नक्की या झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी रस्त्यावर उतरण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.